करायचं
नाही ह्यांची घ्या की ह्यांची बाईट घ्या म्हणलं काय ह्यांची
हे चावणाऱ्या लोकांची बाईट घेतो
चावणार आहे म्हणजे तू कोण आहे तू चावणार आहे अरे हा नीट बोल ना नीट बोल ना हा?
काय चावणार म्हणजे का काय तुला कळतं का नाही नीट अरे हा काय म्हणताय असं का नीट बोल काय तू असशील पाटील आणि तू असशील आमदार तुझ्या घरी हा नीट बोल की तू डॉबरमॅन आहेस की रे हा?
अरे तू डॉबरमॅन आहे अरे छो
ओ पत्र पैसे घ्या
अरे काहीतरी बोलायची पद्धत आहे का आमदार आहे का काय हा?
अरे पण नीट बोला त्याला आमदार आहे नीट बोला शिकले मला संस्कार आहेत त्याला एक.
अरे अहो का आमदार आहे का काय काय म्हणताय तसं नाही निषेध नाही त्याने बोलायची पद्धत आहे त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा हा.
स्वतः चावणार आहे अरे डॉबरमॅन त्याच्या अवकातीत बोला त्याने आता आता त्याला नीट बोला सगळं चावणार म्हणजे अरे ती डॉबरमॅन आहे अरे आज आपल्या प्रतिनिधी डॉबरमॅन म्हणजे ती डॉबरमॅन आहे अरे ती डॉबरमॅन आहे.
पाण्याचं उद्घाटन आपण दोन हजार आठ ला विलासराव देशमुखला काय म्हणताय रे अरे सगळ्यात काय दुनियाला लुटलं ना अहो शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत. कुठे गेले शेतकरी हो शेतकरी इकडे या.
भैया थांबा शेतकरी इकडे या इकडे ऐका दोन हजार
गोसने
असं नसतं दादा दादा शिस्तीत एक
आठ ला आपण विलासराव देशमुखला घेऊन उद्घाटन केलेलं आहे.
अहो, मी काय बोललो होतो का आता तुमच्या संबंधात काय बोललो होतं का
आमदार आहेत त्यांनी व्यवस्थित बोला. जनतेला असं बोलू नये ना
तरी तरी बोलले नव्हते काही नाही तरी पत्र
चावणाऱ्याचे वाईट घेता का म्हणा काय बोललो होतो मी ही पद्धत आहे का आमदाराची
नाही व्यवस्थित बो- आज
चला जाऊ द्या
आमदार असतील त्याच्या घरी.
दादा तुम्हाला पण बोलण्यासारखं झालंय लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा बोलण्यासारखं झालंय.
हा
सगळ्या जनतेला बोलण्यासारखं झालंय ही चुकीचं ही माफी मागितलीच पाहिजे त्यांनी
ही काय पद्धत आहे का राव अहो लोकप्रतिनिधी ह्याने माफी मागली पाहिजे पाहिजे आ- आज आज ऐका बघा मी माझं पत्रकारांना आव्हान आहे हा काही कार्यक्रम शासकीय नाही हा.
म्हणजे सगळ्या जनतेला ही
हा कार्यक्रम शासकीय नाही ह्यांचा स्वतंत्र यंत्रणा राबवून हा कार्यक्रम घेतलेला आहे कुठल्याही लोकप्रतिनिधीला बोलवलं नाही कुठल्याही अं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर न- म- प्रतिनिधी तर नाही आहेत परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोलवलं नाही शेतकऱ्यांचे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत हा घाटणे बॅरेज असेल अं, पांगरदवाडी बॅरेज बॅरेज असेल किंवा तिथून त्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून पूर- अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठाठेवा आहे आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी वि- आम्हाला अ, वि- विचित्रपणाने बोलत असतील हा?
द्या चालू करा
अ, चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे म्हणजे यांनी आम्हाला काय कुत्रा समजतात का आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा ही मी या- या ठिकाणी त्यांचा मी निषेध ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो मी मा- ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठा ठेव या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही पा- बघितलंय की या ठिकाणी बघा अजून तारा लागलेल्या नाहीत पंप हाऊस पूर्ण नाही परंतु हा सगळा घाट कशासाठी हा स्व- हा, इलेक्शनच्या तोंडावर आले ह्यांनी साडेचार वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या चार दिवसात काम करण्याचा ह्यांचा घाट आहे तर मला वाटतंय की हा आमदार म्हणजे नुसतं अ, म- म- मोठा अ, पाटील म्हणून मिरवतो पण ह्याचं काही काम या इथं दिसत नाही आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यानं चा- चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे तर आम आम्ही या ठिकाणी पूर्णपणे ह्यांच्या आमदाराचा निषेध करतो जनतेला कुत्रा म्हणण्याचं काम हे आमदार या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हा अपयशी ठरलेला अ, आमदार आहे मी या या ठिकाणी सांगतो.
इलेक्शन इलेक्शन.